लहान मोठ्या केंद्राशिवाय इतरही त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. ते उक्कठ्ठा, नाटिका, साला, अस्सपूर, घोषिताराम, नालंदा, अप्पन, येतुमा येथेही ते गेले. ते उपसात, इच्छा, नंगल, चंडाल, कप्प, कोशिनारा येथे गेले. ते देवदह, पावा, अंबसंदा, सेतव्या, अनुपिया साठी स्थाने बांधल्यामुळे त्यांची व त्यांच्या भिक्खूंची प्रवासात विश्राम करण्याची सोय होऊ लागली. बहुधा बुद्ध रस्त्यालगतच्या वृक्षाच्या छायेत राहत असत. त्यांचा संदेश स्वीकारण्यास जे सिद्ध होते त्यांचे संदेह व अडीअडचणीचे निवारण करीत. जे जे त्यांना विरोध करण्यास उद्युत झाले होते त्यांच्याशी वादविवाद करून उत्तर देत. की जे लोक त्यांच्या उपदेश ऐकण्यास येत असत ते सर्वत्र बुद्धिमान नव्हते, तसेच निर्विकल्प मनोवृत्तीचेही नव्हते. त्यांनी आपल्या भिक्खूंना सूचना दिली होती की श्रोतृवर्ग तीन प्रकारचा असू शकतो. निर्बुद्ध, ज्या मूर्खाला काहीही दिसू शकत नाही, तो पुन्हा पुन्हा भिक्षूकडे जातो आणि त्यांचे भाषण आधी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो, पण त्याला काहीच उमगत नाही, त्याला बुद्धी मुळीच नसते. याहून चांगला म्हणजे जो मन एकाग्र करू शकत नाही असा तो पुन्हा पुन्हा भिक्खूकडे जातो, त्यांचे भाषण आधी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो आणि तसे करीत असताना त्याला ते सर्व उमजतेही, पण तिथून उठल्यावर मात्र काही त्याच्या ध्यानात राहत नाही, त्याचे मन कोरे असते. याहूनही श्रेष्ठ म्हणजे प्रगल्भ ज्ञानी माणूस, तो पुन्हा पुन्हा भिक्षूकडे जातो, त्याचे भाषण आधी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो. तसे करताना त्याला ते सर्व उमजते, सर्व काही स्मरणात राहते. स्थिर निश्चय आणि धर्म धार्मिक विषयात तो तज्ञ असतो. असे असूनही बुद्ध धम्म प्रचारासाठी गावोगावी न कंटाळता जात असत आणि भिक्खूंप्रमाणे त्यांच्याशी तीन पेक्षा जास्त जेवले कधीही नसत. ते फक्त दिवसातून एकाच अन्न ग्रहण करीत आणि दररोज सकाळी दारोदार भिक्षा मागून अन्न जमवीत. कोणत्याही माणसाने इतके कठीण काम पार पाडले नसेल आणि तेही इतक्या प्रसन्नतेने. माता आणि पुत्राची आणि पती पत्नीची अंतिम भेट.
आपल्या मृत्यूपूर्वी महाप्रजापती व यशोधरा यांची बुद्धांशी भेट होऊ शकली. कदाचित ही त्यांची अंतिम भेट असावी. प्रथम महाप्रजापती त्यांच्याजवळ गेले आणि तिने त्यांची पूजा केली. तिने कृतज्ञतेने त्यांचे आभार मानले, कारण त्यांनी तिला सदधर्माने प्राप्त होणारे समाधान दिले होते, कारण तिला आध्यात्मिक जन्म लाभला होता, कारण त्याच्यामुळे तिच्या शरीरात धम्माचा विकास झाला होता, कारण त्यांच्यात धम्मरूपी दुधाचे पान तिने केले होते आणि बुद्धाची जननी समजली जाण्यात तिचा केवढा तरी गौरव झाला होता. आणि नंतर तिने आपली विनंती त्यांच्यापाशी सादर केली. आता या देहाचा त्याग करून मृत्यूचा स्वीकार करावा अशी माझी इच्छा आहे. हे दुःखनाशिवाय तथागत मला हे करण्यास अनुमती दे. यशोधरेने बुद्धांना उद्देशून म्हटले की ती आता 78 वर्षाची झाली आहे. त्यावर बुद्ध म्हणाले की त्यांचेही आता 80वे वर्ष सुरू आहे. यशोधरेने सांगितले की आजची रात्र ही तिची अखेरची आहे. महाप्रजापतीपेक्षा तिचा स्वर अधिक संयमित होता.